नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्यातल्या पलूस कडेगाव या विधानसभा मतदारसंघातील भाजपमध्ये सुरू असलेल्या गटबाजीबद्दल आणि भारतीय जनता पक्षामधल्या भाऊबंदकीबद्दल. पलूस कडेगाव हा सांगली जिल्ह्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद खऱ्या अर्थानं वाढली ती 2014मधल्या विधानसभा निवडणुकीपासून. <clears throat> त्यापूर्वीसुद्धा कडेगाव तालुक्यातले आणि सांगली जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड आणि त्यांचे सहकारी, तसंच पलूस तालुक्यातले सुद्धा अनेक कार्यकर्ते पूर्वीसुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये काम करत होते, अगदी जनसंघापासून सुद्धा काम करत होते. परंतु 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा गट, जो पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखालचा मोठा गट भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाला आणि पृथ्वीराज देशमुख यांनी 2014ची विधानसभेची निवडणूकही लढवली. काँग्रेसचे उमेदवार मातब्बर नेते आणि माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्याविरुद्ध त्यांनी निवडणूक लढवली. पतंगराव कदम निवडून आले त्या मोदी लाटेमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या लाटेमध्ये, तरीसुद्धा भारतीय जनता पक्षानं चांगली मतं त्या मतदारसंघात घेतली. त्यानंतर झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या 2017मध्ये झाल्या, त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं आणि पलूस तालुक्यातून लाड गटानं खूप एकत्र येऊन निवडणुका लढवल्या आणि त्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला. जिल्हा परिषदेच्या 4 कडेगाव तालुक्यातल्या जागा आणि 4 पलूस तालुक्यातल्या जागा, तसंच पलूस तालुक्यातल्या 8 पंचायत समितीच्या जागा आणि 8 कडेगाव तालुक्यातल्या पंचायत समितीच्या जागा, अशा जागांची निवडणूक झाली आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षानं पंचायत समितीमध्ये सत्ता मिळवली दोन्ही. तसंच कडेगाव नगरपालिकेमध्ये सुद्धा सत्ता मिळवली. भारतीय जनता पक्षाची हळूहळू ताकद वाढायला लागलेली आहे तालुक्या या मतदारसंघामध्ये असं दिसायला लागलं. त्या मतदारसंघामध्ये 3 गट प्रामुख्यानं काम करतात, कार्यरत आहेत, पहिल्यापासून आहेत. एक म्हणजे डॉक्टर पतंगराव कदम साहेब, मोहनराव दादा, माजी आमदार ज्येष्ठ नेते मोहनराव दादा कदम यांच्या नेतृत्वाखालची काँग्रेस, क्रांती अग्रणी GD बापू लाड यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी डावी चळवळ सगळी, मग ते शेतकरी कामगार पक्ष असेल आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा लाल निशाण गट असेल, अशी एक डावी चळवळ काम करत होती. आणि पृथ्वीराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली, संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, म्हणजे एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अशी एकूण त्या तालुक्याची राजकीय स्थिती आहे. परंतु जेव्हा 2014मध्ये विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेला पृथ्वीराज देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, संग्रामसिंह देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि तिथून एक नवीन पर्व राजकारणाचं पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये सुरू झालं. 2017मधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत चांगलं यश मिळवलं, परंतु त्यानंतर मात्र हळूहळू पक्षामध्ये गटबाजी सुरू झाली. पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांच्यात दुरावा निर्माण झाला आणि नंतर नंतर पक्षाच्या बाबतीत पक्षाची एकूण ताकदीची घसरण सुरू झाली. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संग्रामसिंह देशमुख हे निवडणूक लढवायला इच्छुक होते त्यावेळेला सुद्धा, परंतु त्यावेळेला ते काही जमून आलं नाही आणि भारतीय जनता पक्षानं ती जागा सोडली शिवसेनेला. त्यानंतर थोडासा दुरावा निर्माण व्हायला लागलेला होता. खऱ्या भांडणाला किंवा खऱ्या वादाला सुरुवात झाली ती 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. जिल्हा परिषदेची निवडणुकीमध्ये पृथ्वीराज देशमुख यांच्या पुढाकारानं भारतीय जनता पक्षानं मोठं यश मिळवलं. जिल्हा परिषदेवरती पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला आणि संग्रामसिंह देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे पहिले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विराजमान झाले खुर्चीवरती. परंतु 19च्या निवडणुकीनंतर थोडासा दुरावा निर्माण झाला आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा दुरावा निर्माण झाला. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा संजय काका पाटील भारतीय जनता पक्षाचे खासदार, जे दोन वेळा त्यांनी निवडणूक लढवून ते विजयी झालेले होते, त्यांनी पुन्हा एकदा उमेदवारी मागितली. त्यांना उमेदवारी मिळेल अशी चिन्ह दिसायला लागली, परंतु त्याच वेळेला पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही लोकसभेची उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडे मागितली आणि त्या दिशेनं त्यांनी मोहीम पण राबवली, तशी मोर्चे बांधणी पण सुरू केली. परंतु अखेरीस उमेदवारी पुन्हा एकदा संजय काकांना मिळाली आणि पृथ्वीराज देशमुख यांनी उघड नाराजी व्यक्त केली. त्यावेळेला त्यांचं संग्रामसिंह देशमुख यांनी पक्षाचा आदेश म्हणून म्हणा किंवा संजय काका पाटील हे पक्षाचे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे म्हणून त्यांचा प्रचार केला. त्यामुळं ह्या दोन गटामध्ये पुन्हा एकदा दुरावा निर्माण झाला, कार्यकर्ते दुभंगले गेले. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याचे परिणाम नंतरच्या दिसून आले आणि संग्रामसिंह देशमुख हे त्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले. आता कालचा जो म्हणजे नुकत्याच भारतीय जनता पक्षानं पदाधिकाऱ्यांच्या आणि जिल्हा पातळीवरचे पदाधिकारी कार्यकारिणीतले आणि सदस्य यांच्या निवडी जाहीर केलेल्या आहेत. त्यांचा सत्कार समारंभ वास्तविक एकत्र व्हायला पाहिजे होता. भारतीय जनता पक्षातर्फे कडेगाव तालुक्यात व्हायला पाहिजे होता, पलूस तालुक्यात व्हायला पाहिजे होता.
अजून पलूस तालुक्यात झालं नाही, परंतु कडेगाव तालुक्यामध्ये असे सत्कार समारंभ झाले नवीन नूतन पदाधिकारी आणि सदस्यांचे, पण त्यामध्ये सुद्धा गटबाजीचं आणि कौटुंबिक दुराव्याचं दर्शन घडलं. एक कार्यक्रम संग्रामसिंह देशमुख यांनी आयोजित केला. त्यांना मानणारे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाला मानणारे कार्यकर्ते त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. दुसरा कार्यक्रम पृथ्वीराज देशमुख यांनी घेतला, त्याला एका त्यांच्या गटाचे कार्यकर्ते हजर होते. त्यामुळं हा जो दुभंग आहे भारतीय जनता पक्षातला, एका घराण्यातला, देशमुख घराण्यातला, हा त्यामुळं अधिक स्पष्ट झाला. आतापर्यंत फक्त चर्चा चालू होती, दबक्या आवाजात चर्चा चालू होती, दोघांच्या मध्ये फार सख्य राहिलेलं नाही आहे, गटबाजी वाढलेली आहे, दोन सरळ सरळ दोन गट पडलेले आहेत असं चर्चा होती. पण या कार्यक्रमांच्या निमित्तानं हे अगदी स्पष्ट झालं, उघड झालं. त्यावेळेला संग्राम देशमुख यांनी जे भाषण केलं त्या कार्यक्रमामध्ये, त्यामध्ये सुद्धा त्यांनी काही उपरोधिक अशी काही वक्तव्य केली, ती सुद्धा पृथ्वीराज देशमुख यांना उद्देशून असावीत असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा एकूण अंदाज आहे. तर पृथ्वीराज देशमुख यांनी सुद्धा त्यांच्या कार्यक्रमामध्ये पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा जवळजवळ चॅलेंज दिलं, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा चॅलेंज दिलं आणि त्यामुळं पुन्हा कटुता वाढायला हे दोन्ही कार्यक्रम, दोन वेगवेगळ्या गटाचे झालेले कार्यक्रम कारणीभूत ठरलेले आहेत. आता त्या मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी आहे की काँग्रेसच्या दृष्टीनं पहिल्यापासूनच शक्तिमान काँग्रेस तिथं आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेब आहेत, स्वतः आमदार आता विश्वजित कदम हे राज्याचं नेतृत्व जवळजवळ करतायत, जिल्ह्याचं नेतृत्व करतायत, ते आज नेतृत्व करतायत त्या आघाडीवर राहून त्या पक्षाचं, त्या मतदारसंघामधलं आणि एकूण जिल्ह्याचं सुद्धा काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतायत. त्यानंतर क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते शरदभाऊ लाड आहेत, आमदार अरुण अण्णा लाड आहेत. हे दोघंही जण सध्या शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतात आणि पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख हे दोन्ही बंधू हे भारतीय जनता पक्षात काम करतात. आता हे तिघं जण, तीन गट आहेत तिथं. जेव्हा लाड आणि देशमुख एकत्र येतात तेव्हा तिथं त्या मतदारसंघामध्ये काही नवीन समीकरण राजकीय घडतं असा आतापर्यंतचा अनुभव आहे, जो मागच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत दिसून आलेला आहे. आता मुळातच देशमुखांच्या घराण्यातच अशी दुफळी झालेली आहे, दोन गट तयार झालेले आहेत, भाऊबंदकी सुरू झालेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला तिथं निश्चितच तडाखा बसणार आहे. ज्या वेळेला हे दोन्ही गट, गटबाजी नव्हती, जेव्हा भारतीय जनता पक्षात गटबाजी नव्हती 14 नंतरच्या काळामध्ये, त्यावेळेला हा गट ताकदीनं भारतीय जनता पक्ष लढत होता. त्यांना काही वेळेला अरुण अण्णा लाड असतील किंवा शरद लाड यांची मदत पण मिळत होती. परंतु आता ह्या दुभंग झाल्यामुळं आता काँग्रेसबरोबर हे कशी लढत देणार हा खरा प्रश्न आहे. कारण विश्वजित कदम किंवा खासदार विशाल पाटील वगैरेंनी आता चंगच बांधलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला <clears throat> या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नामोहरम करायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. त्या दृष्टीनं त्यांची पावलं पडतायत, त्या दृष्टीने त्यांची कसून तयारी सुरू आहे. अशा वेळेला भारतीय जनता पक्षामध्येच जर मतभेद असतील, भारतीय जनता पक्षामध्येच गटबाजी तयार झाली असेल, भाऊबंदकी वाढणार असेल, तर कशी लढत भारतीय जनता पक्ष देणार हा खरा सवाल आहे. आता या दोन्ही कार्यक्रमामध्ये पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांनी भारतीय जनता पक्ष मोठा विजय मिळवेल, पक्ष सुसाट सुटलेला आहे वगैरे, विजयाच्या दिशेनं सुटलेला आहे अशा पद्धतीची वक्तव्य केली. परंतु जर गटबाजी असेल, दुभंग असेल तर कसं यश मिळणार? साधं लॉजिक आहे याच्यामध्ये, साधं तर्कशास्त्र आहे, असं यश मिळू शकत नाही. जेव्हा एखाद्या पक्षामध्ये गटबाजी सुरू होती, एखाद्या पक्षामध्ये असा दुरावा निर्माण होतो, एकमेकांच्या बद्दलचा स्पर्धा म्हणण्यापेक्षा ईर्ष्या निर्माण होती, त्यावेळेला अशी लढाई कधीच तो पक्ष जिंकू शकत नाही असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला काँग्रेसच्या दृष्टीनं हा एकूण आत्ताचे जे वातावरण आहे ते पलूस कडेगाव मतदारसंघात तरी अनुकूल व्हायला लागलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा सुद्धा संधी कडेगाव तालुक्यात येणार होती. संग्रामसिंह देशमुख यांचं नाव पुढं होतं, कारण पूर्वी पृथ्वीराज देशमुख यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे त्यांनी त्यावेळेला. आता संग्रामसिंह देशमुखांचं नाव पुढं होतं, परंतु या सगळ्या दुराव्यामुळं, गटबाजीमुळं ते पक्षाध्यक्ष पद पण त्यांच्याकडे आलं नाही, ते सम्राट महाडिक यांच्याकडे गेलं. त्यामुळं आता गांभीर्यानं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ह्या गटबाजीचा, ह्या दुराव्याचा, ह्या भाऊबंदकीचा विचार केला पाहिजे. त्याच्यावर काहीतरी एक सकारात्मक तोडगा काढला पाहिजे, समझोता घडवला पाहिजे, मनोमिलनासाठी पुढाकार घेतला पाहिजे. अन्यथा पलूस कडेगाव मतदारसंघातच नव्हे, याचे परिणाम तर होईलच, पण त्याचे परिणाम बाहेरच्या जिल्ह्यातल्या इतर मतदारसंघावर सुद्धा, इतर तालुक्यावर सुद्धा व्हायचं शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पृथ्वीराज देशमुख किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संग्रामसिंह देशमुख यांचे अतिशय सलोख्याचे संबंध आहेत, सतत संपर्क आहे त्यांचा त्यांच्याशी, मुख्यमंत्र्यांशी, या दोघांचाही. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हे दोन मातब्बर नेते भारतीय जनता पक्षाचे म्हणून पक्षामध्ये एकसंघरित्या सक्रिय व्हावेत यासाठीही त्यांनी काही प्रयत्न करावेत अशी तिथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि अन्य काही नेत्यांची सुद्धा पक्षाच्या इच्छा आहे, अपेक्षा आहे. पाहूया आता काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि प्रामुख्यानं सबस्क्राईब करा. धन्यवाद.